राष्ट्रीय नागरी सह वित्त विकास महामंडळ, मुंबई यांच्या वतीने कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेस सर्वोत्कृष्ट बँक हा मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. हा पुरस्कार महामंडळाचे अध्यक्ष ज्योतिंद्रभाई मेहता यांच्या हस्ते आमदार प्रवीण दरेकर, महाराष्ट्र राज्य बँक फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मदेचा, उपाध्यक्षा सौ वैशाली आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. एकोणीसशे एकसष्टमध्ये स्थापन झालेली कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक आज महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात छप्पन्न शाखांच्या माध्यमातून विस्तारलेली आहे. समाजातील सर्व स्तरांना आर्थिक मदतीचा हात देत व्यवसाय, उद्योग आणि सर्वसामान्यांच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी ही बँक नेहमीच तत्पर राहिली आहे. या कार्याची दखल घेऊन बँकेला सहकारी बँकिंग क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट बँकेचा सन्मान मिळाल्याचं चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सांगितलं. राष्ट्रीयकृत व खाजगी बँकांच्या बरोबरीने आधुनिक सुविधा देण्यात ही बँक अग्रणी आहे. ग्राहकांच्या अडचणींचे तात्काळ निराकरण, उद्योगधंद्यांना चालना, व्यापाऱ्यांना आर्थिक सहकार्य, सौ सौहार्दपूर्ण सेवा आणि अत्याधुनिक तांत्रिक सुविधा या माध्यमातून बँकेने ग्राहकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं. या विश्वासामुळेच बँक आज सहकारी क्षेत्रात आदर्श म्हणून नावारूपाला आली आहे, असंही स्वप्नील आवाडे यांनी स्पष्ट केलं. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्य बँक असोसिएशनचे संचालक vice chairman C A Sanjay Kumar Anigol, व्यवस्थापन मंडळाचे चेअरमन सी ए चंद्रकांत चौगले, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, क्लस्टर हेड संतोष सावंत तसेच अनेक सहकारी बँकांचे पद पदाधिकारी उपस्थित होते.